राम राम मंडळी, आम्ही आलेलो आहे कुठं बघा, कासेगावच्या जत्रेला. ही बघा मंदिर कासेगावच्या येल्लमाचं. आणि पूजाला आज पहिल्यांदाच, पहिली बार आणली तुला है ना, पहिल्यांदाच आली आहे कासेगावची जत्रा बघायला. म्हणजे आज फुटलेली आहे जत्रा, फुल जत्रा काल होती, निवदाचा काल होता आणि आज तरी बी भरपूर जत्रा आहे. बघा मंदिर बघून घ्या शिखर. आणि हो का इकडे योगेश भाऊ इथं. हो योगेश भाऊ, होय इकडे बघा, हाय करा. येस दर्शन, हाय येस दर्शन आईस्क्रीम खाते ती. आणि हे बघा इथं कल्लोळ आहे देवीचं, दाखवतो. ही कल्लोळ आहे, हे देवीचं मंदिर. आणि अशी भरलेली जत्रा आहे, भरपूर जत्रा भरली आहे बघा, तुम्हाला दाखवतो पुढं. खावा या माहिती की येस दर्शन खायला तुमच्या संग. योगेश भाऊला खायचे ग्यार ग्यार, ते लाजायला लागले. खावा, खायला लाजत असते देवी. बरं या तुमची चप्पल घेऊन या, आम्ही थांबतो इथं. का इथंच थांबतो हो. योगेश भाऊ गेला ते चप्पल आणायला, त्यांची चप्पल सोडली पुढं मंदिराच्या पाया वगैरे पडलो आम्ही, दर्शन झाले. आणि इथं हातपाय धुवायला रांग लागलेले आहे सगळे मंडळी. आणि मंदिर तर काही बंदच केलेलं आहे, गेटच्या आतमधनंच दर्शन, बाहेरनं दर्शन घ्यायचं, गेटच्या बाहेरनं दर्शन घ्यावं लागलं. समोरचा दरवाजा बंद केलेला आहे आणि इकडून साईडनं रांग लावली आहे. भरपूर अशी तैनात जत्रेची पूर्ण भारी, म्हणजे तयारी भरपूर जोरात आहे. पोलीस प्रशासन हे सगळं व्यवस्थित आहे. आले ते योगेश भाऊ चप्पल घेऊन आणि आम्ही आता चाललोय महागारी. बघा मंदिर, हाताला जरा
तिथं पेढा असते, तिथं चुरमुरीचा पुडा घेऊया का? काय चुरमुरीचा पुडा आला भेटते.
गोंधन काढते तिथं.
समजलं मला.
आता आम्ही पिणार आहे रस. आहे का? आता तर मंडळी दर्शन झालं, यात्रा झाली आणि आता आम्ही बसलेलो आहे गाडीमध्ये. आता आपल्याला निघायचंय पंढरपूरकडं. अं, योगेश भाऊ गेलेत खायला आणायला. दर्शनला तसली तिखट डाळ खायची, हरभऱ्याची तिखट डाळ, गोल गोल ह्याच्यात असते ती. कसली डाळ खायची दर्शन? दर्शो, हे दर्शल कार बोला ना. पाणी प्या.
हात धुतो पल्ल्याला.
कासेगाव पंढरपूर पासून एक पंधरा किलोमीटर अंतरावर आहे येल्लमाचं घर, मंदिर आहे इथं येल्लमाचं.
हात धुवा. धुकी पुढं हो की जरा.
मी दरवर्षी येत असतो इथं आम्ही, पण पूजाला पहिल्यांदा आलो होतो ह्या वर्षी, First time.
पुढं कर रा हात. कर पुढं. अरे हात पुढं घे रे, हात हात.
कशी वाटली जत्रा बघा. सगळं आसपासच्या जेवढं खेळ आहे तेवढ्यातलं सगळ्या खेड्यातलं जग इथं एक ठिकाणी तिथं जमा होते. तर सगळी जोगत पंथातली सगळी बांधव सगळे एकत्र येतात.
आज कच असती, काल निवदाचा कार्यक्रम असतो, परवा दिवशी गंध असतंय, लिंबगंध म्हणते ती. तर कार्यक्रम झालाय म्हणजे जत्राच झाली आता. आम्ही पण निघतोय आता. आणि दर्शनला आणलेलं इथं दाताच्या दवाखान्यामध्ये, त्याच्या दातामध्ये होल पडलेला आहे. दर्शन इकडे बघ. हां, आता त्याला दवाखान्यात दाखवायचं आहे. होल पडलंय म्हणजे ते पाक खाली दाताच्या एकदम मुळापर्यंत गेलंय. कुरवाड्यामध्ये धावलं होतं आपले, पण तिथं काय होत नाही म्हणून सांगितलं. डायरेक्ट आम्ही पंढरपूरला आलोय आता. म्हणजे येता येता देवाचं दर्शन वगैरे झालं आणि मग म्हणलं त्याच्या दाताचं बी दाखवावं, कारण कुठली बी गोष्ट लवकर बघणं गरजेचं आहे. आता डॉक्टर म्हणले की त्याचा दात पडायला त्याला एक चौथी पाचवीमध्ये दात पडतात म्हणलं, ती दाढ आहे ती. तर मग तवर तिने काय पण अडकते दातामध्ये, त्या काय जरी खाल्लं तर ते अडकते, सारखं काड्या घालतंय. म्हणून त्याच्या सिमेंट वगैरे भरावं लागेल काहीतरी, म्हणजे त्याला बरं वाटेल. आहे का नाही दर्शन? होय हे दर्शन, चॉकलेट खाणार का आता? बघा टी व्ही बघते ती, दाताविषयी धावते ती. चॉकलेट खाता येईल बंद केले तरी आता दोन महिने झाले चॉकलेट बिकलेट काही नाही तसलं. नो चॉकलेट नो कुरकुरा. कवा तरी एक कुरकुरा खाते ती, पण चॉकलेट नाही जास्त. खाणार का चॉकलेट आता? होय ना, तिकडं बघ माझ्याकडं. खाणार का कुरकुरे? हा हा द्यायला लय आता. त्याला म्हणलं दातच उपसून काढते ती, जिप्पी काढते ती म्हणलं बाजूला, जीभच काढते ती बाजूला, बोलाय बी येत नाही पुन्हा. मग भियालाय मग ग बसलाय आता, खात नाही म्हणलं चॉकलेट. बघूया आता डॉक्टर साहेब काय म्हणते.